या सगळ्या प्रकरणात महत्वाचं काय बघा, म्हणजे वाल्मिक कराड यांनी एकतर व्हिडिओ टाकला आणि त्या व्हिडिओ नंतर मला असं वाटतं की मॅनेजमेंट किती कशा पद्धतीने गोष्टी मॅनेज केल्यात बघा, की सुरुवातीला वाल्मिकी कराड एक व्हिडिओ शूट करतात, तो व्हिडिओ ठराविक पत्रकारांमध्ये येतो, त्या पत्रकारांमधून तो मीडियाकडे जाईल याची खबरदारी घेतली जाते आणि तेवढ्याच वेळात ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या जातात. काय तर वाल्मिक कराड स्वतः हा इथे पुण्यातल्या सीआयडी समोर हजर होतो आणि हजर झाल्यानंतर आपण बघतोय आता सगळं की या ठिकाणी ऑलरेडी पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सकाळी बघवतो की बीडवरून बऱ्यापैकी कार्यकर्ते दाखल झाले होते. ते कार्यकर्ते जे दाखल झाले होते वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांच्याशी त्यांच्याशी बोलण्याचा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तर ते काही माहिती देत नव्हते. म्हणजे ज्या ठिकाणी मी आता उभं आहे आपण बघू बघा, या साईडला पुण्याचं विद्यापीठाचं एंट्रन्स आहे. आता काय या चौकामध्ये सगळं इन्फ्रास्ट्रक्चर काम चाललंय, वेगवेगळ्या पुलांचं, पुण्यात ट्रॅफिक होत असतं म्हणून वगैरे. इकडं ही झाडं दिसतात, या साईडला पुण्याचं विद्यापीठ आहे, या साईडला हे मॉडर्न हायस्कूलचं जे कनिष्ठ महाविद्यालय ते, आणि इथून जो पुढचा पाषाणला रस्ता जातो याच्या पलीकडे हे सगळी सीआयडीची मुख्य बिल्डिंग आहे. आता मूळ मुद्दा काय की या परिसरात म्हणजे ही सीआयडीची बिल्डिंग असेल, पाषाण रस्ता असेल, त्याच्याकडची अभिमानश्री सोसायटी आणि खालची बाणेरचा रस्ता, या रस्त्यामध्ये सकाळपासून बघवतो मी की बीडवरून वेगवेगळ्या गाड्या दाखल झालेल्या होत्या. त्यातल्या काही लोकांशी जाऊन बोलण्याचा प्रयत्न केला पण ते लगेच काय ओपन अप होत होते. ते म्हणत होते की नाही नाही आम्ही फक्त बीडवरून आलो इथे, पण आम्ही आळंदीला जायला आलोय, कोण म्हटलं मला देहूला जायचं म्हणून आम्ही इथे थांबलोय. पण पोलीस बंदोबस्त हळूहळू वाढू लागला पुण्यातला, सीआयडीच्या इथला बंदोबस्त वाढू लागला आणि त्यानंतर आता अखेर आपण बघतोय की walmik karad हे अचानक एका गाडीमधून आले, गाडी त्यांची जोरात आतमध्ये घुसली आणि त्यानंतर walmik karad येतात. बरं, ह्या सगळ्याचं टायमिंग किती साधलंय ते बघा. ज्या ठिकाणी तो walmik karad याच्या आधी कदाचित असेल त्या ठिकाणी त्यांनी व्हिडिओ शूट केला. रस्त्यात जाताना जेवढं अंतर म्हणजे ज्या डिस्टन्सवरून तो इथे या एवढ्या याच्यात येणार होता तेवढ्या डिस्टन्समध्ये ते ठराविक काळानंतर तो व्हिडिओ बरोबर माध्यमांना पर्क्युलेट करण्यात आला, तिथून तो मीडियावरती आला आणि मी हजर होतोय हे म्हणेपर्यंत वाल्मिक कराडची गाडी थेट गेटमधून आतमध्ये घुसल्याचं दिसलं. सोबत कार्यकर्ते होते. आणि आणखी महत्वाचं इंटरेस्टिंग गोष्ट बघा, पुण्याच्या एसबीला अशी टीप होती या सगळ्याच्या बाबतीत की walmik karad जर हजर इथे झाला पुण्यामध्ये तर इथे मराठा समाजाच्या कार्यकर्त्याच्यावर हल्ला करू शकतात आणि म्हणून walmik karad स्वतः त्याचे वेगवेगळे कार्यकर्ते बीडवरून घेऊन इथे वेगवेगळ्या ठिकाणी शहरातल्या भागात ज्या ठिकाणी तो हजर होणार तिथे पेरले होते की जर समजा काही गडबड झाली तर आपल्याकडून सुद्धा बॅकअप पाहिजे. आणि हे इथे दिसतात आठ दहा जण, हे एवढे फक्त कार्यकर्ते नाहीत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या भागामध्ये मी सकाळपासून बघतोय किमान मी स्वतः पंचवीस ते तीस अशा वेगवेगळे जाताना वाहनं पाहिली की ज्या वाहनांमध्ये ठराविक कार्यकर्ते जात होते. आता त्याहून पुढे मी तुम्हाला सांगतो, काही वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरद पवारांचे, त्यांनी एक इंटरेस्टिंग ट्विट केलं होतं. आव्हाडांनी ट्विट काय केलं होतं बघा, म्हणजे कदाचित त्या गोष्टी बोलल्या जातील किंवा नाही वगैरे या सगळ्याचा उल्लेख होता. आजच्या दिवसभरात walmik karad हा पोलिसांकडे स्वाधीन होईल, म्हणजे किती सूचक होतं हे, असं त्यांच्या निकटवर्तीयांकडून समजलंय. ही माहिती ते देतात कारण पोलिसांना स्वाधीन झाल्यानंतर एक प्रेस कॉन्फरन्स कंडक्ट होईल, त्यामध्ये पुण्याच्या जवळील एका घाटात गाडीतून किंवा गोवा असं कुठेतरी लांब जात असल्याची माहिती खबरींना या सगळ्यातून मिळाली आणि त्यानंतर पोलिसांनी पाठलाग करून इंटरव्हेन केलं, त्याची गाडी पकडली. अशा पद्धतीची थेरी ही तयार केली जाईल. सगळ्यात भारी काय, याच्यामध्ये एक वाक्य वापरलंय आव्हाडांनी, ते म्हणजे त्याच्या कॉलरला धरून त्याला खेचत आणून गाडीत बसवला, अशा सगळ्या पद्धतीने स्टोरी सांगण्यात येईल. आता जेव्हा सीआयडी मध्ये आतमध्ये घेऊन जाताना तुम्ही व्हिज्युअल जर बघितले ना, तर ते अगदी तंतोतंत याला सगळे मिळणार आहेत. पोलीस, सीआयडीचे अधिकारी या सगळ्यांना या सगळ्या संदर्भात कल्पना होती, पण अर्थात स्थानिक पोलिसांना त्याबद्दलची फारशी माहिती नव्हती. सीआयडीला या सगळ्याबद्दल माहिती देण्यात आलेली होती. त्यामुळे इतकं स्ट्रक्चरली सगळं प्लॅन केलेलं होतं. ज्यांना यांना वाटतं की it was so spontaneous की अचानक ते दाखल वगैरे झाले, तर ते तसं बिलकुल नाहीये.